अनुकंपा नियुक्तीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा निर्णय काय आहे ते जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपा नियुक्तीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया ती प्रस्तावना. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आली होती. ती सवलत राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या मानकांशी विसंगत असल्याने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये अशा शिक्षकांना शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्षे कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले होते. संदर्भ क्रमांक तीन येथील शुद्धीपत्रकान्वये ही मुदत पाच वर्षे इतक्या कालावधीसाठी वाढविण्यात आली. अनुकंपा तत्वावर नियुक्त प्राथमिक शिक्षण सेवकांना अथवा शिक्षकांना दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या मुदतीत सदर परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करून अनुकंपा धोरणानुसार त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची तरतूद देखील संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये करण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा धोरणानुसार नियुक्त झालेल्या ज्या उमेदवारांचा तीन वर्षाचा सेवा कालावधी पूर्ण झाला आहे व ज्यांची सेवा दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत चालू ठेवावयाची आहे त्यांना सेवा सातत्य देण्यात यावे किंवा कसे याबाबत संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात स्पष्टता नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. त्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे ही अर्हता धारण न करणाऱ्या व प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवारांच्या सेवा सातत्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे.
दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी अथवा त्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झाली आहेत अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांना त्यांच्या सेवेस ज्या दिनांकास तीन वर्ष पूर्ण झाली असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस नंतर ज्या उमेदवारांच्या सेवेस तीन वर्षे पूर्ण झाली आहेत त्यांचा शिक्षण सेवक कालावधी कमाल मर्यादेत दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीसपर्यंत वाढविण्यात यावा व त्यांना सेवा सातत्य देण्यात येऊ नये. दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीसपर्यंत जे उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता धारण करतील अशा उमेदवारांच्या बाबतीत ज्या दिनांकास त्यांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झाली आहेत त्या दिनांकापासून पूर्वलक्षी प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक एक नऊ दोन हजार एकोणतीसपर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षणसेवक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याच्या अनुषंगाने हा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.